असा प्रश्न आला. विधानसभेची निवडणूक आली, त्याच्या आधी फाटाफुटीचं राजकारण सुरू झालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सतत तुमचा पाठिंबा घेऊन आम्ही लोकांनी उभा केला. त्याच्यामध्ये फूट झाली. जे निवडून आले त्याचे बहुसंख्य लोक सोडून गेले. आणि मला हे काय नवीन नाही. 1980 साली आम्ही लोकांनी निवडणूक या ठिकाणी लढवली. तिथे वीर आमचे मार्गदर्शक होते, अन्य सरकारी मार्गदर्शक होते. जवळपास 58 लोक आमचे निवडून आले. आणि एक दिवशी अंतुले मुख्यमंत्री होते आणि एक दिवशी मी इंग्लंडला गेलो सुट्टीसाठी, काही कामासाठी, आणि 10 दिवसांनी परत आलो. तर काय कळलं मला, आमचे जे 58 आमदार होते त्याचे 52 आमदार फरार, ते सोडून गेले. मी 58चा नेता होतो विरोधी पक्षाचा, तर मी 3चा नेता झालो. सगळे लोक म्हणजे पक्ष फुटला, आमदार गेले, असं कसं व्हायचं? म्हणजे गप बसा, बघूया काय करायचं. लक्ष घातलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरलं. 3 वर्षांनी निवडणूक आली आणि त्या 58मध्ये जे 52 53 लोक गेले त्याचा एकही निवडून आला नाही. त्याला त्याची जागा दाखवली, सर्व महाराष्ट्राला जागा त्यांची ओळख करून दिली आणि महाराष्ट्राच्या जनतेनं हा निकाल घेतला आणि त्यांना त्यांची जागा दाखवली. आता दुर्दैवानं ते चित्र आता इथं होईल असं वाटायला लागले. काय झालं इथं? मला वाटत होतं की इथं अशी काही स्थिती येणार नाही. इथं जे आमचे सहकारी आहेत, जे सहकारी होते ते अत्यंत प्रेमाने आणि निष्ठेने बोलायचं. मला आठवतं आहे, पक्ष फुटला, दुसऱ्या दिवशी मी ठरवलं चव्हाण साहेबांच्या समाधीवर जाऊन नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेऊन पुन्हा पक्ष बांधायला कामाला लागलो. निघालो मी जिल्ह्यात केलं, अनेक ठिकाणी तालुक्याचे जिल्ह्याचे कार्यकर्ते ठिकठिकाणी माझी गाडी थांबवत होते आणि माझ्यावर येत होते. गाडी आली शिरवळच्या जवळ, गाडी थांबवली, बघितलं कोण कोण असेल, नाव सांगा अजून. असं ते होते मकरंद फाटी गेले, मकरंद फाटी गेले होते. मी गाडी थांबवली, मी म्हणलं काय खाल्लं, त्यांनी फक्त फुटलं, आपल्या लोकांनी धोका दिला, मला सहन होत नाही. म्हणजे मी चाललो साहेबांच्या समाधीवर, म्हणजे मी येतो, माझ्या गाडीत बसले. आम्ही गेलो तिथं, चव्हाण साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. मला असं वाटतं की फुटले बरे, पण हा गडी नाही काय. पुन्हा बघतो थोड्या दिवसांनी गडी गायब.
चौकशी केली आणि म्हणजे कालपर्यंत ठीक होतं, आज काय झालं? नाही म्हणजे त्याचं असं आहे, आमच्या कारखान्याचं जरा दुखणं आहे, कारखान्याचं दुखणं म्हणजे कारखान्याचं दुखणं असेल तर ते कसं शोधायचं हे बसून आपण ठरवू, त्याचा मार्ग काढू. सत्ता गेली तर सगळं जात नसतं, आपण याला मार्ग काढू शकतो. आणि म्हणून हा रस्ता योग्य नाही, म्हणजे आम्हालाही पटत नाही. पण नंतर लक्षामध्ये आलं, तुमच्यापैकी बरेच लोक भेटले आणि ते जाईल तिथं मला वाईचा माणूस भेटला की सांगायचा, साहेब काय काळजी करू, आमचा मी वखत येईल केव्हा ते, आज नाही उद्या निवडणूक येईल तेव्हा जाऊतो म्हणजे काय. म्हणजे सामान्य लोक ठिकठिकाणी भेटल्याच्या नंतर त्यांना हा निर्णय मकरांचा अजिबात पटला नव्हता, अजिबात पसंत नव्हता. आणि त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये जाऊ ही भूमिका सामान्यातला सामान्य कार्यकर्ता सतत माझ्या कानावर सांगत होता. आणि ती स्थिती ती वेळ आता आलेली. काय दिलं नाही? 3 वेळेला आमदार, लक्ष्मण तात्या खासदार, जिल्हा बँकेचं अध्यक्षपद, राज्यसभेचं सभासद, किती भरलं? आणि शेवटी गावचा सरपंच तेही सोडलं नाही. कुठं दिसलं की हात घातला, कुठं दिसलं तर मलाच पाहिजे. ही पण बरोबर नाही. मी तुम्हाला सांगतो जबाबदारीनं, लक्ष्मण तात्या असते तर हे कधीच निवडून दिले नसतं. लक्ष्मण तात्याचं काय, लक्ष्मण तात्यांनी तुम्हाला उदाहरण सांगतो. काँग्रेसमध्ये 2 भाग होऊ लागले. चव्हाण साहेब नेते होते त्यावेळेला स्वर्णसिंग काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस असे 2 भाग होते. जुन्या लोकांना आठवत असे. चव्हाण साहेब स्वर्णसिंग काँग्रेसचे नेते होते, पण नंतर त्यांच्या मनात आलं की काँग्रेस एक केली पाहिजे. साताऱ्याला मिटिंग होती, जिल्हा तुमच्या करुणे भाऊराव फाटकांची 9 मेला तिचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम होता रयत शिक्षण संस्थे. चव्हाण साहेब होते, मी होतो, किसन होतो, लक्ष्मण तात्या होते, सगळे होते. तो कार्यक्रम संपला आणि जेवणाची व्यवस्था तात्याच्या घरी होती. आम्ही गेलो तात्याच्या घरी चव्हाण साहेबांच्या बरोबर. जेवण झाल्यावर चर्चा सुरू झाली आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की आता फक्त एक करावं लागेल. किसन म्हणले की हे चालणार नाही, हे होणार नाही. इंदिरा गांधींनी काँग्रेस सोडली की आश्चर्य आमच्या मनात आहे आणि ते करायचं नाही. चव्हाण साहेबांची भूमिका होती ती देशाच्या हिताची होती. पण असं असताना सुद्धा पक्ष फोडला, पक्षाच्या बाहेर निघून गेले, हा ठपका कधी त्यांच्या येऊ नये त्यासाठी किसन आबांनी तिथं भांडण केलं आमच्यासोबत. लक्ष्मण तात्यांनी त्या भांडणामध्ये किसन वीरांची भूमिका मान्य म्हणून सांगितलं. चव्हाण साहेबांच्याबद्दलचा अतिवाद आहे, त्याच्याबद्दल चर्चा नाही, पण एखादा रस्ता तो आपल्याला पसंत नाही असं म्हणल्याच्या नंतर आपलं मत स्वच्छपणाने सांगायचं, ही प्रवृत्ती सातारा जिल्ह्यातल्या चव्हाणसाहेबांच्या सगळ्या सहकाऱ्यांची होती आणि त्यामुळे तशा प्रकारचा दृष्टिकोन त्यांनी घेतला. आज काय दिसतंय, कारखान्याचा प्रश्न होता, आणखीन काही होता. खरं सांगायचं म्हणजे माझ्या आधीच लक्षात आलं होतं की आम्ही विचार करतो त्याच्या आधी तुम्ही लोकांनी विचार केलेला दिसतोय आणि तुमच्या मनात हे दिसतंय असं मला जाणवलं की काही झालं तर चुकीच्या रस्त्यावर जायचं. आणि मला कळलं कसं, एक लग्न होतं सातारा, कुणाचं लग्न मला आठवत नाही, आणि त्या लग्नामध्ये आम्ही सगळे लोक हजर होतो. मी उशीर आलो, बाकीचे सगळे लोक बसलेले होते. मकरांच्याच घरचं लग्न होतं का काय होत्या त्यांच्याच घरचं. आणि मी जरा उशीर आलो आणि मी तिथं पोहोचल्याच्या नंतर जे लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि घोषणा दिल्या, त्या म्हणलं म्हणजे ही बायको म्हणजे ही भारी दिसते, ती काही साधी सुधी दिसत नाही. हा एक तो फार ठीक, पण एकदा फिसकटले तर मग त्यांच्या नादी लागू नये. आज ती वेळ आलेली आहे. आणि हे जन्मच काय हे या निमित्ताने स्पष्ट झालं. आज दुसऱ्याने लोकांचं मत काय, लोकांचं मन काय याची नोंद न घेता निकाल घेतले जातात. त्यांचं समाजकारण, त्यांचं राजकारण आज नाही उद्या उद्ध्वस्त होतं आणि ती अवस्था या ठिकाणी होईल याच्यात माझ्या मनामध्ये शंका नाही. हे सांगत असतात, लोकांना सांगतात, गावागावात जाऊन सांगतात, साहेब आमच्या हित आहे. एका माझी हिची जागा एवढी उंची आहे का त्यांना घ्यायला, साहेब हिथं बसेल. आणि साहेबांची निष्ठावान, आणि कसले निष्ठावान, आमचं दैवत म्हणजे बहुधा म्हणजे आता दैवत निष्ठावान, छातीमध्ये अंतःकरणामध्ये किती ठिकाणी जागा, कुठं कुठं बसू, बसायला आता जागा शिल्लक राहिली नाही. पण तरी सांगताय आम्ही साहेबाचेच, आमचं ठरले, आमचं ठरले हे खरं. आणि ठरलं काय, ज्या दिवशी मतदानाचा अधिकार बजावायचा दिवस येईल त्या दिवशी अरुणादेवींना मोठ्या मतांनी विजय करायचं, हे आमचं ठरले. आणि या संबंधीचा निकाल तुम्ही द्याल याची मला पूर्णपणाने खात्री आहे. आज एका भगिनीने आपल्या कुटुंबाच्या एका मुलीला आपण या ठिकाणी संधी दिली. काम करायचं, कर्तृत्व दाखवायचं याच्यात स्त्रिया मागं नसतात.
या देशामध्ये अनेक प्रधानमंत्री होऊन गेले, जवाहरलाल नेहरूंच्यापासून नरेंद्र मोदीपर्यंत. आणि कुणालाही प्रश्न विचारला की या देशामध्ये सगळ्यात कर्तृत्ववान, धाडसी आणि देशाची प्रतिष्ठा वाढवणारा प्रधानमंत्री कोण? लोक सांगतात इंदिरा गांधी. आणि ही इंदिरा गांधी, याचा अर्थ हा आहे की कर्तृत्वाचा मागचा फक्त पुरुषाकडे असतो हे खरं नाही. महिलांना संधी दिली तर तेही कर्तृत्व दाखवू शकतात आणि ते कर्तृत्व दाखवायच्या संबंधीची संधी तुमच्या जिल्ह्याच्या बहादर नेतृत्वाने अरुणादेवींना जिल्हा परिषदेमध्ये दिली. सातारच्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष त्यांनी सांभाळलं, कधी काही कमतरता येऊन दिली नाही, प्रश्नाची सोडवणूक केली, कधी भुरशेपणा दाखवलं नाही आणि आपलं कर्तृत्व संधी मिळाल्याच्या नंतर समाजाला दाखवू शकतो हा इतिहास त्यांनी निर्माण केलेला आहे. आणि हे जर त्यांनी केलं असेल तर उद्याच्याला वाई तालुका आणि तिची विधानसभेची जागा याच्यासाठी त्यांची उमेदवारी दिली आणि तुमचा पाठिंबा असला तर मी स्वच्छ सांगतो की महाराष्ट्रात ज्या काही भगिनी, ज्या काही मुलींना आम्ही संधी दिली, 11 मुलींना आम्ही लोकांनी संधी दिली. आणि माझा अनुभव आहे की संधी दिली तर उत्कृष्ट काम करतात. माझी मुलगी खासदार आहे, 4दा निवडून आली. पार्लमेंटमध्ये एकंदर जे खासदार आहेत 544, त्याच्यामध्ये हजेरी आणि पार्लमेंटमध्ये वेगवेगळ्या कायद्यावर भाष्य करणे याच्यामध्ये दुसरा नंबर तिचा आहे. देशात संधी दिली आणि तेच काम करून दाखवण्याची कुवत, दृष्टी अरुणादेवीला आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मताचा विस्तार करा, मोठ्या मताने विजय करा. हल्लीच्या निवडणुकीमध्ये नाही त्या गोष्टी आल्या. वाईची निवडणूक किसनरावांच्या मार्गदर्शनाखाली ज्या व्हायच्या, कधीही एका नव्या पक्षाची अपेक्षा कधी मतदारांनी केली नाही. निर्णय झाला, विचार असला, नेतृत्वाचा आदर्श असेल, नेतृत्वाचं मार्गदर्शन असेल तर वाई तालुका नव्हे, सातारा जिल्हा, महाराष्ट्र कधीही मागे जात नाही. आणि तोच इतिहास उद्याच्या 20 तारखेला आपल्या सगळ्यांना करून दाखवायचा आहे. मी तुम्हाला खात्री देतो, प्रश्न आहेत, शेजारचे प्रश्न आहेत, गावांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. नवीन नवीन कारखानदारी ही यायला लागली, त्या कारखानदारीला प्रोत्साहित केलं पाहिजे. पुण्याची सीमा सोडली, निरा ओलांडलं की सगळ्या भागामध्ये आता काही ना काहीतरी उद्योग दिसत आहेत. आम्ही लोकांनी त्याला प्रोत्साहन दिले. आमची अपेक्षा ही आहे की हे उद्योग लोणंदला दिसावे, केरळच्या भागामध्ये आले तसे आणखी काही भाग आणले पाहिजे. MIDCचा विस्तार केला पाहिजे. MIDCचा विस्तार करून आणखी चांगले कारखाने निमंत्रित करून इथल्या तरुणांच्या हाताला काम देणं हे आम्हा लोकांचं कर्तव्य आहे. आणि ते करण्याच्यासाठी तुम्ही अरुणादेवींना निवडून द्या. आम्हा लोकांची सगळी शक्ती या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी तुम्हा लोकांच्यावर राहील ही खात्री मी या ठिकाणी देतो. आणि हा सगळा परिसर चव्हाण साहेबांच्या विचाराचा, किसनवीरांच्या विचाराचा हा परिसर एक नवीन इतिहास निर्माण करेल याच्याबद्दलची मला पूर्ण शंका आहे. त्याला तुमची मदत मिळेल एवढंच सांगतो. आणि आणखीन चार सभा असल्यामुळे अधिक न बोलता आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.